सुरुवात करूया. 3, 2, 1, प्ले.
संवर्धन संघ सादर करीत आहे मंगळागौरीचे खेळ. 12 घरच्या 12 जणी खेळतात अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. सयानो या ग बायानो, मैत्रिणीनो या ग या, खुलून आलय अंगण बाई झिम्यान धरलय रिंगण. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. ए चला ग चला, फुगड्या खेळूया आता. महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, महाराष्ट्राची शान नऊवारी लुगडी, आम्ही दोघी खेळतोय वंदन फुगडी. श्रावणाचा मास लग बग खास, श्रावणाचा मास लग बग खास, नटल्या नारी ललना येथे पूजेसाठी खास, पूजेसाठी खास. आता पाहूया एका हाताची फुगडी, साधी फुगडी, कंबर फुगडी, दंड फुगडी आणि चौफुला फुगडी. खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, आमची फुगडी गर गर फिरे, गर गर फिरे, आमची फुगडी गर गर फिरे, गर गर फिरे. आता पाहूया डोपर फुगडी आणि गाठोड. हळद घे कुंकू घे, ओटी भरते नाव घे, हळद घे कुंकू घे, ओटी भरते नाव घे. ये गौरी ये, माझ्या अंगी ये, आलीस तर ये, लवकर ये, आपल्या धन्याचं नाव घे. ये गौरी ये, ये गौरी ये, ये गौरी ये. आता पाहूया फुलपाखरू फुगडी, त्रिफुला फुगडी, मुसळ फुगडी आणि लाटणं फुगडी. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, अख्ख्या पायाने तांदूळ सडू, तांदूळ आमचे सडकाचे सडकाचे, जावई आमचे जेवायचे जेवायचे. सडूबाई सडू, सडूबाई सडू. चला ग चला, लाट्या खेळूया लाट्या. स्त्री तर असते संगिनी वात्सल्याची जननी, स्त्री तर असते संगिनी वात्सल्याची जननी, तिच्या हृदयी वसतो ग प्रेमाचा सागर. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. घोडा आणि टापा बघूया. मुलगी बहीण मैत्रीण करू तिचे रक्षण, मुलगी बहीण मैत्रीण करू तिचे रक्षण, राक्षसाला गाडूया जो फाडेल तिचा पदर, राक्षसाला गाडूया जो फाडेल तिचा पदर. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. हटुष्य पान.
हटुश पानबाई हटूश, सकाळी लवकर उठूश, सूर्य नमस्कार करूश, व्यायाम आपण करूश, कराटे आपण शिकूश, शत्रुशी चार हात करूश, हटूश करूश. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला पर्स मध्ये कशाला, तिखट मीठ मसाला पर्स मध्ये कशाला, तिखट मीठ मसाला राक्षसाच्या डोळ्यात टाकायला टाकायला, तिखट मीठ मसाला सूर्या चाकू कशाला, तिखट मीठ मसाला राक्षसाला फाडायला फाडायला. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. आगोटा वागोटा. स्त्री भ्रूण हत्या रोखूया, मुलगी वाचवून जगवूया. स्त्री भ्रूण हत्या रोखूया, मुलगी वाचवून जगवूया. मुलगी शिकता सुधारेल माहेरनी सासर, मुलगी शिकता सुधारेल माहेरनी सासर. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. साळुंकी साळकी आणि दिंड्या. शासनाला दाखवूया स्त्री शक्तीची पावर, शासनाला दाखवूया स्त्री शक्तीची पावर. रस्त्यावरील खड्ड्यांना या घालूया आवर. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. आता होळी खेळूया हा. डोल डोलतय खड्ड्यात गाडी माझी, डोल डोलतय खड्ड्यात. एक मोठा खड्डा एक छोटा खड्डा, कंबर माझी लचकली. डोल डोलतय खड्ड्यात गाडी माझी, डोल डोलतय खड्ड्यात. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. सुप सुप सुपल्या, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कुण्या ग नगराचं, हे सूप मुंबई नगराचं, हे सूप कुण्या ग संघाचं, हे सूप संस्कृती संवर्धन संघाचं. आडवं घुम आणि पिंगा. प्लास्टिक बंदी करूया, कापडीचं पिशव्या वापरूया. प्लास्टिक बंदी करूया, कापडीचं पिशव्या वापरूया. वृक्ष तोड थांबवूया ग, झाडे लावून जगूया. न कळत करूया ग पर्यावरणाची मदत. चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. किस बाई किस.
मंगळागौर खेळूया, जनजागृती करूया. मंगळागौर खेळूया, जनजागृती करूया. घेऊन हातामध्ये हात झिम्म्यांची लहर. चला झिम्मे खेळूया. खांदे झिम्मा. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. चिप्पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेलं फुटून पोरी आल्या उठून. आंब्याची डाळी टप टप गळे, कोकणचा राजा बाई झिम्मा झिम्मा खेळे, झिम्मा झिम्मा खेळ. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकीतो. या बाई गुलालाचा भार, मामच्या वेण्या झाल्या लाल. वाकडा झिम्मा. मंगळागौर ही जागृतीची, स्त्री वर्गाच्या प्रगतीची. मंगळागौर ही जागृतीची, स्त्री वर्गाच्या प्रगती.